नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची पायाभूत चाचणीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका मराठी मीडियमच्या मुलांसाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही क्वेश्चन पेपर उपयुक्त आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा. असेच उदाहरणं आपल्याला ह्या वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा विचारले जातील. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट अवश्य पहा.
इयत्ता पाचवी गणित पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. या व्हिडिओमध्ये आपण गणिताची मराठी माध्यमाच्या मुलांसाठी पाचवीची बेसलाईन टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी चालू शैक्षणिक वर्षासाठी सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण पन्नास गुणांची आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आहेत आणि चाळीस गुणांची आपल्याला लेखी परीक्षा द्यावयाची आहे. प्रात्यक्षिक परीक्षेसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या बघा. त्यानंतर प्रात्यक्षिक आणि तोंडीसाठी दहा गुणांसाठी कोणते प्रश्न आपल्याला विचारले जातील ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. त्यांची उत्तरं व्यवस्थित आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे दहापैकी दहा गुण आपल्याला सहज मिळतील. त्यानंतर लेखी चाचणी काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत बघा. चाळीस गुणांच्या लेखी चाचणीसाठी विचारलेली प्रश्न, प्रश्न तिसरा, खालील उदाहरणे सोडवा. सात गुणांसाठी हा आपला तिसरा प्रश्न आहे. बघा त्यामध्ये आपल्याला काय काय विचारले. एक कॅरम दिले आणि त्याला लेबल दिलेलं आहे तीन हजार पाचशे चाळीसचं आणि आपल्याला विचारले की कॅरमची किंमत अक्षरात लिहा. त्यांनी किंमत ही अंकात दिलेली आहे, ती आपल्याला अक्षरात लिहायची आहे. बघा मी या ठिकाणी लिहून दाखवलेली आहे, तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लिहा. त्यानंतर एक चेक दिलेला आहे आणि त्याच्यावरची रक्कम अक्षरात दिली, आपल्याला ती अंकात लिहायची आहे. बघा ती रक्कम आहे सहा हजार सातशे एकोणऐंशी. त्यानंतर विस्तारित रूपावरून संख्या लिहा. ती संख्या येते ती संख्या येते पाच हजार तीनशे चौऱ्याऐंशी. पुढचं उदाहरण आहे बेरीज कर. पाचशे बहात्तर अधिक एकशे सत्तावन्न, ती बेरीज येते सातशे एकोणतीस. वजाबाकी करमध्ये सहाशे एकोणपन्नास वजा दोनशे ऐंशी, ती बेरीज येते तीनशे एकोणसत्तर. गुणाकार कर तीनशे सदुसष्ट गुणिले पाच, गुणाकार येतो एक हजार आठशे पस्तीस. भागाकार करायचा आहे सहाशे एकोणतीस भागिले तीन, भागाकार येतो दोनशे नऊ बाकी दोन. या पद्धतीने ही चारही उदाहरणं सोडवा. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, नऊ गुणांसाठी. विषम संख्येभोवती रिंगण कर. विषम संख्या येते सत्तेचाळीस. शेवटचा अंक पाहायचा आहे. त्यानंतर लेखी उदाहरण दिलेलं आहे आणि एकूण पुस्तकांची किंमत आपल्याला विचारली आहे. पुस्तकं विचारलीत किती आहेत ती, ती दोघांची बेरीज करायची आहे आणि ती पुस्तकं येतात चौदा हजार एकशे चाळीस. त्यानंतर क भाग दिलेलं वजाबाकीचं उदाहरण आहे, त्यावरून आपल्याला शाब्दिक उदाहरण तयार करायचं आहे आणि वजाबाकीसुद्धा करायची आहे. बघा या पद्धतीने चारशे पासष्ट वजा एकशे एकोणऐंशी बरोबर दोनशे अडुसष्ट. पुढचं आहे चिक्कूची एकूण किती झाडे आहेत ते आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला पन्नास गुणिले बत्तीस करावं लागेल आणि ती चिक्कूची झाडं येतात सोळाशे. त्यानंतर पेनची किंमत आपल्याला विचारलेली आहे, दिलेली आहे एका पेनची किंमत आणि त्यावरून आपल्याला शंभर पेनची किंमत काढायची आहे. शंभर रुपयामध्ये किती पेन विकत घेता येतील, तर ते आहेत चौदा. प्रश्न पाचवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव सात गुणांसाठी. खाली काही टोप्यांचा समूह दिला आहे, त्यात पाव, अर्धा, पाऊण भागात किती टोप्या येतील ते लिहायचं आहे. पाव भागामध्ये चार टोप्या येतील, पाऊण भागामध्ये आठ येतील, अर्ध्या भागामध्ये आठ येतील आणि पाऊण भागामध्ये बारा टोप्या येतील. त्यानंतर दिलेल्या अपूर्णांक आकृत्यांमध्ये रंगवून दाखव. पावणे तीन आपल्याला रंगवायचं आहे. क भागामध्ये लहान मोठेपणा ठरवायचा आहे संख्येचा. एक छेद पाच आणि एक छेद तीनमध्ये एक छेद तीन हा मोठा आहे. एक छेद दोन आणि एक छेद चारमध्ये एक छेद दोन हा मोठा आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडव चार गुणांसाठी. बघा ते उदाहरणं, चित्ररूपी उदाहरण दिलेलं आहे, त्यावर आधारित प्रश्न. कोणत्या दिवशी अठ्ठेचाळीस आंबे विकले गेले? मंडे, मंगळवार. बुधवारी किती आंबे विकले गेले? छत्तीस. शुक्रवारपेक्षा सोमवारी किती आंबे जास्त विकले गेले? चोवीस. आणि गोविंदाने एकूण किती आंबे विकले? एकशे ब्याण्णव. बघा या ठिकाणी प्रमाण दिलेले, त्यावरून आपल्याला काढावं लागणार आहे. एक आंबा म्हणजे एक डझन आंबे म्हणजे बारा आंबे, म्हणजे मंगळवारी बारा दुने चोवीस आंबे विकले गेले. याप्रमाणे आपल्याला ते ठरवावं लागेल. शुक्रवारी चोवीस, बाराचा एक आंबा. त्यानंतर सातवा प्रश्न, खाली दिलेली उदाहरणं सोडवा. पाच गुणांसाठी पहिलं उदाहरण दिले बघा. चित्रातील काटकोन व लघुकोणांची संख्या मोजून लिहायची. काटकोन आहेत चार आणि लघुकोन आहेत नऊ. पुढचं, ज्या रुमालांची परिमिती छप्पन्न सेमी येईल त्या रुमालाचा पर्याय क्रमांक लिहायचा आहे, तो येतो तीन. त्यानंतर क, खाली दिलेल्या वर्तुळात सर्वात मोठी जीवा काढा. प्रश्न आठवा, खाली दिलेली उदाहरणं सोडवा सहा गुणांसाठी. द्राक्षांसाठी किती रुपये खर्च येईल तो काढायचा आहे. द्राक्ष विकत घेतलेले एकूण दिवस आहेत सात, प्रतिदिन झालेला खर्च सात गुणिले तीस आणि एकूण खर्च हा दोनशे दहा रुपये. त्यानंतर दोन लिटर दुधाचे भाडे भरण्यासाठी खालीलपैकी प्रत्येक माप किती वेळा घ्यावे लागेल? बघा शंभर मिलीमीटरचं माप हे वीस वेळा घ्यावं लागेल म्हणजे दोन लिटर होतील. आणि पाचशे मिलीचं माप हे चार मापे घ्यावे लागतील, ते आहेत दोन लिटर. त्यानंतर पुढचं, तळेगाव ते वडगाव हे अंतर पाच किलोमीटर आहे. त्यापैकी फातिमाने तीन हजार मीटर प्रवास सायकलने केला, उरलेला प्रवास पायी केला, तर किती मीटर प्रवास तिने पायी केला? तो आहे दोन हजार. पाच हजार वजा तीन हजार करायचे म्हणजे तिने प्रवास हा दोन हजार मीटर पायी केला. शेवटचा प्रश्न नववा, कोणता तुकडा फरशीच्या आकृतीबंधात बसेल? दोन नंबरचा तुकडा बसणार आहे. निरीक्षण करायचं आकृतीचा आपण आणि तो तुकडा येतो दोन क्रमांकाचा.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची गणिताची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you.